चिमण्या गोष्टी, जागतिक हवामान दिन. नमस्कार मुलांनो, चिमण्या गोष्टीमध्ये तुमचे स्वागत आहे, जिथे आपण मजेदार गोष्टी आणि रोचक तथ्यांद्वारे खूप काही शिकतो. आज आपण एका अतिशय खास दिवसाबद्दल जाणून घेणार आहोत, जागतिक हवामान दिन. हा दिवस दरवर्षी तेवीस मार्च रोजी साजरा केला जातो, ज्यामध्ये हवामान, वातावरण आणि ते आपल्या जीवनावर कसे प्रभाव टाकते हे समजते. तर चला, HavamanShastra या अद्भुत जगात डोकावूया. सुरुवातीला आपण बघूया HavamanShastra म्हणजे काय. मुलांनो, तुम्हाला माहित आहे का HavamanShastra म्हणजे काय? हे हवामानाचा अभ्यास करणारे एक विज्ञान आहे. जसे की कधी पाऊस कधी पाऊस येईल, कधी सूर्यप्रकाश असेल किंवा कधी वादळ येऊ शकते. हवामानशास्त्रज्ञ हे हवामानशास्त्रज्ञ असतात जे विशेष साधने जसे थर्मामीटर, बॅरोमीटर आणि उपग्रह वापरून हवामानाचा अंदाज लावतात. मज्जा आहे ना? आता जागतिक हवामान दिन का साजरा केला जातो हे मी तुम्हाला सांग सांगते. जागतिक हवामान दिन साजरा करण्याचे प्रमुख उद्देश पुढील प्रमाणे आहेत. पहिले उद्देश, हवामान आणि वातावरण यांच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करणे. दुसरे उद्देश, शेती, प्रवास आणि नैसर्गिक आपत्तींपासून सुरक्षित राहण्यास मदत करणारे हवामान अंदाज समजून घेणे. तिसरे उद्देश, जलवायू बदलाचा आणि पृथ्वीवर होणारा परिणाम समजणे आणि आपण काय मदत करू शकतो हे शिकणे. दरवर्षी या दिवसाची एक विशेष थीम असते. उदाहरणार्थ, समुद्र, आपले हवामान आणि हवामान किंवा लवकर इशारा आणि लवकर कृती <clears throat> यासारख्या थीमद्वारे विशिष्ट विषय शिकवायला मिळतात. आता हवामान आपल्या जीवनावर कसा प्रभाव टाकते ते बघूया. हवामान आपल्या दैनंदिन जीवनात मोठी भूमिका बजावते. हे आपल्याला कोणते कपडे घालायचे ते सांगते, जसे पावसाळ्यात रेनकोट किंवा हिवाळ्यात स्वेटर. ते शेतकऱ्यांना योग्य वेळेस पेरणी आणि पीक काढणी करण्यास मदत करते. हे आपल्याला प्रवासाचे नियोजन करायला मदत करते, म्हणजे छत्री घ्यावी की सूर्यप्रकाशात टोपी घालावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हवामानाच्या सूचना आपल्याला वादळ, पूर आणि उष्णतेच्या लाटांपासून सुरक्षित ठेवतात.
आपण पृथ्वीला कशी मदत करू शकतो? आपण सर्वजण पृथ्वीचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी मदत करू शकतो. जसे की झाडे लावा, ज्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग कमी होईल. पाणी वाया घालवू नका, पाणी वाचवा, कचरा कमी करा, पुन्हा वापरा आणि रिसायकल करा. कमी अंतरासाठी सायकल वापरा आणि पायी चाला, यामुळे प्रदूषण कमी होईल. प्रत्येकाच्या छोट्या कृतींमुळे मोठा बदल घडू शकतो. आता मी तुम्हाला काही मजेदार तथ्य सांगणार आहे. तुम्हाला माहित आहे का, पृथ्वीवरील सर्वात उच्च तापमान छप्पन्न पॉईंट सात डेथ व्हॅली युएसए मध्ये नोंदवले गेले होते. विजेचा तापमान सूर्यापेक्षा सूर्यापेक्षा अधिक असतो. एकच क्युमिक क्युमुलस ढग वजनाने दशलक्ष पाऊंडांपर्यंत जड असू शकतो. वा, किती अद्भुत आहे ना! आता यावरून आपण काय निष्कर्ष काढायचा? तर मुलांनो, पुढच्या वेळेस आकाशात ढग दिसले किंवा थंड वारा आला तर आपल्या सुंदर हवामानाचे आणि त्याच्या महत्त्वाचे स्मरण ठेवा. जर तुम्हाला जागतिक हवामान दिनाबद्दल शिकायला आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि ChimnyaGoshti चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.